त्यांनी सांगितलं आचारसंहितेमुळं कार्यक्रमाला परवानगी मिळत नाही. मग आमच्या मॅनेजरनं सांगितलं परवानगी मिळत नाही, तुम्ही आज सांगताय आम्ही 90,000चा प्रोग्राम सोडून दिलाय, याचं काय? तवा सांगायची कारणच नव्हतं. आमच्या ध्यानातच आम्ही आलं का आम्ही गाव ठरवायचं, चला टाकळीला म्हटलं का निघालो बैलगाडी चकडा करून. तिरवंडी नावाचं गाव आहे माळशिरस तालुक्यात. आमच्या वडिलांचा कार्यक्रम होता तमाशा, मी लहान होतो. महाराष्ट्रात चौकड फिरलो, असो गाव आमच्या हातनं कधी राहिला. पूर्ण महाराष्ट्र पिंजला, लोक म्हणतात आम्ही तुडवून आलो म्हणतो. सन्मान आपल्या जिल्ह्याच्या बाहेर गेलं तर लई सन्मान आहे. आपल्या गावा आपल्या जिल्ह्यात देणं कमी पण बोलणं लय मोठं. अहो कालचाच अनुभव, कालचाच नेवरी गाव म्हणून एक सांगली जिल्ह्याच्या शेवटला तासगाव ही विटा खानापूर तिथं आहे. कालची तारीख होती. परवा आम्ही गेलो कार्यक्रमाला, कोमल पाटोळे मी. कार्यक्रम 80,000 रुपयाचा होता, जागरण गोंधळ, आणि तिथं खंडोबाचं देवस्थानाची प्रतिष्ठा केलेली आहे, त्या निमित्तानं आमचा कार्यक्रम. त्यांनी सांगितलं आचारसंहितेमुळं कार्यक्रमाला परवानगी मिळत नाही. मग आमच्या मॅनेजरनं सांगितलं परवानगी मिळत नाही, तुम्ही आज सांगताय आम्ही 90,000चा प्रोग्राम सोडून दिलाय, याचं काय? त्यांची चर्चा झाली गाववाल्याची, येऊ द्या म्हणले, काय आपल्या नशिबानं असेल ते, कारण संस्कृती बाया माणसासाठी कार्यक्रम आहे. गेलो आम्ही. मोठे दूध डेअरीचं शेड होतं, मोठं पटांगण होतं, 10-5 हजार पब्लिक बसलं असं गच्च भरलं. कार्यक्रम चालू झाला 9-9:30ला. चालू झाल्यापासून सांस्कृतिक विषय आम्ही त्यामध्ये उल्लेख केला आणि ती लोकांना पटायला लागला. बाया पोरंसुद्धा बक्षीस द्यायला लागली. दोन गाणी झाले, पाऊस आला. बायाने ती चटई आणलेल्या डोक्यावर घेऊन जाग्यावरच बसल्या. 10-15 मिनिट पाऊस पुन्हा उघडल्यावर अजून खाली बसली माणसं, पुन्हा अजून पाऊस आला.
मोजून 5-6 गाणी झाली असतेली. स्टेजवर ग्रामस्थ मंडळी आली, उत्कृष्ट कार्यक्रम केला, पण निसर्गाला आपणाला थांबवता येत नाही. आपण पुढे एखाद्या कुठल्या तर कारणास्तव तुम्हाला निमंत्रित यात्रेच्या निमित्ताने करू. तुमची ठरलेली बिदागी घ्या, तुम्हाला जेवण आणलंय, जेवा आणि तुमच्या मार्गाला लागा. आम्ही पटकीना काम केलं, गाडीत सामान भरलं, 2 गाड्या त्या निघून आलो. तोच कार्यक्रम सोलापूर जिल्ह्यात असता तर ती लोक म्हणले काय लगा कार्यक्रम झाला नाही, पैसे कसं,
पैसे कशाला मागताय?
ढाब्यावर पैसे खर्च त्याली, पण कलावंताचं पैसे मोकळ्या मनानं देणार नाही, ती अशी लोक आहे ते.
सुरुवातीच्या काळात कशा पद्धतीने असं काय झालं होतं का कधी काय? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चालू केलं त्या काळात काय
तवा सांगायची कारणच नव्हतं. आमच्या ध्यानातच आम्ही आलं का आम्ही गाव ठरवायचं, चला टाकळीला म्हटलं का निघालो बैलगाडी चकडा करून, आम्हाला कोण गावात येऊ नका म्हणणार आहे ते.
असं ठरवून कार्यक्रम नव्हता पहिले. आपल्या मनानं ह्या गावात जायचं, आज कसं भागतंय आपल्या पोटाचं, 2 रुपये कुठं मिळते तर संध्याकाळचं भागतंय कसं, ह्याच्यावर पहिलं लक्ष होतं ना.
हा, आणि गावात गेल्यावर गावातली आमच्यासारखी आईला बरं झालं कार्यक्रम करा आज आलाय तर करायचो, लागायची गोडी त्यांना.
हां,
तसला काळ लय चांगला होता. आता तर नाही,
रुपया, 2 रुपये, 4 आणि 8 आणि त्या टायमाला बक्षीस, त्या टायमाला काय.
रुपयापासनं पुढं
हं.
असे किती गाव फिरले मग तुम्ही असे पहिले?
आता ती काय ध्यानात ठेवली ती गावं, पण सर्व गावं फिरलो आम्ही, कुठल्या गावात नाही असं नाही, पाय समजे गावात फिरलो.
हम्म.
पण कलावंताच्या कलेचं वाटोळं मोड ही काय TV तुमचं मोबाईल निघल्यापासनं झालं.
हम्म.
तिरवंडी नावाचं गाव आहे माळशिरस तालुक्यात. आमच्या वडिलांचा कार्यक्रम होता तमाशा, मी लहान होतो. आणि त्या टायमाला भांडणातच काय तर गावातल्या गावातच एक मर्डर झाला होता. त्या टायमाला लई जखमी झालेला, आता ती माणूसच जिवंत राहिला नव्हता, अशी अवस्था होती. नेला उचलून, तो कुठला तर पाहुणा रावळा होता, मग त्यांनी नेला, फार संपायच्या मार्गाला आलेला. आणि बोबाटा उठला, माणूस मेला, माणूस मारला, अमका झाला तमका झाला, पोलीस आलेच. कार्यक्रम आम्हाला एका शाळेत ठेवलं.
शाळा ठेवल्यावर सकाळ ती पोलीस पाटील, सरपंच, गावची शानी माणसं, कसा झाला, कुठं झाला, का केला, कुणी केला, काय भांडण झालं होतं, ही विचारपूस त्यांचं चालू झालं. मग आमच्याकडे लोक आली, कलाकार कुठली आहे ती, तर म्हणले ती तावशीचा तमाशा आहे. तर ती पोलीस पाटील म्हणला त्यांचा काय संबंध आहे याच्यात, पोटाकरता आले ती त्यांनी केलं, त्यांच्या काय ओळखीचं आहे काय गावात कोण माणूस, असं म्हणले. मग त्या काळात आम्हाला गावातल्या लोकांनी पहिलं एसटीला बसवलं, बैलगाडीनं माळशिरसला आणून सोडलं. तिथनं एसटी होती, एसटीनं आम्ही पंढरपूरला आलो. स्टेशनला सामान नेऊन लावलं, तिकडं सामान लावाय जागा. आणि वामन तात्या म्हणून देशमुख कासेगावचे, तेव्हा न्यायनिवाडा चालत होता आपल्या तालुक्यात कासेगावातनं, त्यांच्या कानावर घातला. आणि त्यांनी म्हणले कोण आलं तुमच्याकडे तर माझ्याकडे या, आलीच नाही ती. असं सहकार्य करणारी माणसं होती तवा. आणि हे आता जे एखादा चाललाय तर त्याला ती नसला तर त्याला अडकावणारी आहे होता म्हणून सांग र.
हा, ही होता तिथं होता म्हणून सांग त्याला.
<laughs> या असली निघली ती माणसं.
<laughs>
बहिणीची पितळी लिहिल्यानंतर किंवा ते प्रयोग केल्यानंतर दुसरा अजून कशा पद्धतीने मग तुम्ही हे केलं?
तशी लय झाली. 36 झटकेवाली आली. पुन्हा एक गाव 12 भानगडी आली. सक्क भाऊ पक्के वैरे, पोराची माझा बापाला सजा, मी नाही त्यातली कडी लावा आतली, रात गेली शिबात पोर नाही नशिबात, डॉक्टर बिघडला दवाखाना उघडला, किती सांगू. दृष्टबुद्धी प्रधानाला प्रेमाची फाशी, सत्ता गेली जनतेच्या हाती, गावची जत्रा आणि कारभारी सत्रा.
आता हे तुम्ही सुरुवातीला 36 नखरे हे केल्यानंतर मग ते असं जर हां, मग ते पहिल्यांदा नंतर लिहायला चालू केलं का तुम्ही?
कुंकू माझं भाग्याचं. हो, लिहायलाच, हो लिहायला शिकलो.
व्यवस्थित लिहित होते का तुम्ही? होय.
पुन्हा पोरं शिकल्यावर मला शिकवायची ना, मग ती लिहायला आणि मी सांगायला. आता याला लिहायला येत होतं, मग त्याला बसवाय ध्यानात आलं का लिह म्हणायचो, ती म्हणायचं चला झाडाखाली, आम्ही झाडाखाली जायचो, ही लिहायला आणि मी सांगायला.